समर स्पेशल ऑटोमॅटिक फॅन आणि भरपूर काही ॲसेसरीज तुम्हालाही घ्यायचे आहेत का? मग आपल्या बदलापूरमध्ये सुरू झालं आहे नारी शक्ती उद्योजिका यांचं एक्झिबिशन. या एक्झिबिशनला तुम्ही नक्की व्हिजिट करा. डायरेक्टली आपण स्टॉलकडे वळूया. तुमच्या आवडीचे प्रोडक्ट्स आहेत जे आता सध्या ट्रेंडिंगला चाललेत. मॅडम, कसे कसे प्रोडक्ट्स आहे मला नक्कीच दाखवा.
आपल्याकडे समर स्पेशल म्हणजे आपल्याकडे नेक फॅन आलेले आहेत, हे चार्जिंगवरचे आहेत.
ओके, हां, ओके,
हे तुम्ही इझिली वेअर करू शकता. हे आपल्याला सकाळी मॉर्निंग वॉकला जाण्यापासून किचनमध्ये काम करण्यापर्यंत प्रत्येकाला हे उपयोगी प्रोडक्ट आहे.
छान.
यामध्ये असे तुम्हाला दोन ऑप्शन येतील, एक हा एक, एक हा एक आहे. हा असा मुव्हेबल फॅन आहे, तुम्ही कसाही मूव्ह करू शकता आणि मेन हा चार्जिंगवरचा आहे.
अरे वा, मूव्ह होऊ शकतो कसं आहे. किती, दोन तीन तास चार्जिंग चालेल? दोन तास, दोन तास बॅकअप.
हा दोन तास याचा बॅटरी बॅकअप आहे.
आणि प्राइस कशी आहे?
एकदा फुल चार्ज केलं तर हे तुम्हाला थ्री फिफ्टी पासून स्टार्टिंग आहे.
छान.
तसेच आपल्याकडे आता नवीन असे कॅप फॅन पण आलेले आहेत. हे पण तुम्हाला यू एस बी चार्जिंगवालेच आहेत.
ओके, हे कुठे यूज होतात मॅम?
हे आता मुलांना क्रिकेट आता सुट्ट्या लागल्यात, मुलांना ग्राउंडवरती त्यांना उपयोगी आहे, क्रिकेट वगैरे खेळण्यासाठी उपयोगी, किंवा आपण पिकनिकला जातो सुट्ट्यांमध्ये त्यासाठी पण उपयोगी आहे.
हा हा, अरे वा, छान. आम्हाला वेअर करून दाखवा ना.
हो,
ओके, हे बघा या टाईप मध्ये आहे. छान, म्हणजे ऊनही नाही लागणार आणि थंडही वाटेल.
ऊनही नाही लागणार. आणि ह्याला दोन ऑप्शन आहे, सोलारवरती पण चार्ज करू शकतात आणि यू एस बी वरती पण चार्जिंग.
अरे वा.
हे त्याला दोन्ही टू इन वन ऑप्शन दिलेलं आहे. तसेच आपल्याकडे उन्हाळ्यासाठी आता स्पेशल अशी बाहेर कुठे जात आहे फिरायला तर आपल्याकडे ट्रॉलीवाली बॅग आलेली व्हीलवाली, याला व्हील लावलेले आहेत.
ओके, हे बघा समर स्पेशल बघतोय आपण. ही ट्रॉली बॅग आपल्याला दिसते आहे इथे, समर स्पेशल.
यामध्ये असे दोन मॉडेल येतात. हे असे छोटी बॅग आहे तर छोटी वेअर करू शकतात, मोठी पाहिजे तर अशी मोठी.
कशा प्राइजेस असतील यांच्या सुद्धा?
हे आता कॉम्बो ऑफर चालू आहे, बाराशेला तुम्हाला दोन्ही बॅग मिळतील.
कॉम्बो ऑफर चालू आहे तिथे आणि अगदी कमी स्वस्तात मस्त आहे, मस्त रिजनेबल प्राइस मध्ये आहे. नेक फॅन जर बघितला साडेतीनशे पासून आहे. हा डबल फॅन कसा आहे?
असे आपल्याकडे कूलर फॅन आलेला आहे, ज्यामध्ये तुम्ही बर्फ वगैरे टाकून थंड पाणी टाकून वापरू शकतात, थंड हवा मस्त घेण्यासाठी.
कूलर फॅन. अरे वा. आता याची कशी प्राइस?
हे तुम्हाला थाउजंडच्या रेंजमध्ये येईल. तसेच आपल्याकडे हे आहे, हा पण एक कूलर फॅन आहे, हा पण एक ऑप्शन, हा पण फोर नाईन्टी नाईनच्या रेंजमध्ये येईल
मोस्टली जे प्रोडक्ट्स आहेत ते चार्जिंग वरती आहेत आपले सगळे, बरोबर.
चार्जिंगवर. आता ही नवीन आता मच्छर पण आपल्याकडे खूप झाले, यासाठी मॉस्किटो बॅट आलेली आहे.
हम्म,
ही मॉस्किटो सुसाईड बॅट म्हणतात याला. मच्छर ऑटोमॅटिकली याच्याकडे अट्रॅक्ट होऊन मरतात, तुम्हाला ही घेऊन फिरायची गरज नाही आहे.
अरे वा. बॅटनी मच्छर मारू नका आणि पाप चढवू नका. <laughs> मच्छर ऑटोमॅटिक येऊन सुसाईड करतील इथे, बरोबर ना?
म्हणून याला सुसाईड बॅट बोलतात.
<laughs> तर कुठलंही पाप चढवून घेऊ नका, ऑटोमॅटिक मच्छर जे आहे इथे येऊन मरणार आहे अशी बॅट आहे. छान.
आपल्याकडे भरपूर असे आहेत, व्हॅक्यूम क्लीनर पासून मसाजर आपल्याकडे भरपूर आहे.
ओके,
आपल्याकडे नवीन नवीन आता लग्न सराई आहे,
चालू आहे हा फॅन, फॅनही चालू आहे. क्रिकेट जर तुम्हाला आवडत असेल किंवा कुठलाही गेम आवडत असेल तर त्याच्यासाठी अगदी छान आहे. ओके, अजून काय आहेत?
लग्न लग्न सराई आली आपल्याकडे, त्यासाठी आपल्याला साडी कवर पण आलेत आपल्याकडे अनस्टिच आहेत.
लग्न सराई. ठीक,
असे दहा फोल्डर यामध्ये येतील तुम्हाला.
ओके,
असे तुमच्या वेगवेगळ्या हेवी ज्या साड्या असतील त्या तुम्ही यामध्ये हे करून ठेवू शकता, स्टोअर करून ठेवू शकता.
लावू. छान. तर भरपूर असे स्टॉल आहेत, सगळंच काही आपण नाही कव्हर करू शकत. फास्ट आपण जाऊया आणि लवकर लवकर होईल तेवढं कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. खाद्यपदार्थ दिसत आहेत मॅडम, काय स्पेशल आहे?
नमस्कार, मी पूनम खडसे.
नमस्कार.
माझं महालक्ष्मी गृह उद्योग म्हणून आहे.
छान
माझ्याकडे सगळे कोकणी पदार्थ आहेत. ही वेग ही वेगवेगळ्या प्रकारची पिठं आहेत.
कोकणी पदार्थ आहेत, वाव. हम्म
हा उपवास भाजणी पीठ, मसाला कुळीथ, त्यानंतर हे थालीपीठ, आंबोळी पीठ, मोदक पीठ, मालवणी वडेपीठ, हे मालवणी वडेपीठ.
ओके, तर भरपूर पदार्थ आहेत तिथे. जर आपण बघितलं तर कोकणी पदार्थ आहे. मॅडम, स्पेशल असं काय आहे आपल्या इथलं काही? कोकम सरबत, कैरी पण सगळं स्पेशल आहे, कोकणी स्पेशल आहे सगळं.
हां, कोकम सरबत आहे, कैरी पण आहे, सगळं स्पेशलच आहे ॲक्च्युली. <laughs> आणि ही गहू नानकटाई आहे, गव्हाच्या पिठापासून बनलेली आहे आणि तुपापासनं, घशाला वगैरे चिपकणार नाही.
छान, मस्त. ओके,
त्यातल्या त्यात शेवया आहे, कुरडई आहे आणि ही मूग डाळीची चकली.
हम्म मूग डाळीची चटणी आहे. ठीक आहे.
हां,
तर खूप सारे प्रोडक्ट जे आपल्याला सांडगे वगैरे सगळंच काही इथे दिसतं आहे आपल्याला. हा
आणि हे रेडी टू ड्रिंक कोकम सरबत, लगेच झाकण उघडायचं आणि प्यायचं.
ठीक, कोकम सरबत लगेच पिऊ शकतो पिऊ शकतो.
हां, म्हणजे बनवायचे वगैरे गरज नाही. आमरस.
सगळंच काही आपल्याला इथे दिसतं आहे. आता आपण पुढे वळूया आणि होईल तेवढं लवकरात लवकर कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. ऑक्सिडाइज ज्वेलरी पासून तर ए टू झेड सगळ्या प्रकारच्या ज्वेलरीचं खूप छान कलेक्शन आपल्याला इथे दिसतंय. ऑक्सिडाइज मध्ये आपल्याला इथे इयरिंग आहेत, त्यानंतर जर बघितलं तर क्लासी लुक देणारे इयरिंग दिसत आहेत, हेअर बेल्ट दिसत आहे, ब्रासलेट आहेत. जर आपण इथे बघितलं तर नेकलेस, नथ, त्याचबरोबर शॉर्ट मंगलसूत्र सुद्धा आहेत. आणि वेस्टर्न वेअर मध्ये सुद्धा आपल्याला इथे जे आहेत पियर्सचे वगैरे नेकलेसेस दिसत आहेत. इथे जर बघितलं आपण खोपा वगैरे सुद्धा आहे आणि मस्तपैकी ट्रॅडिशनल लुक करणारे सुद्धा ज्वेलरी तुम्हाला इथे मिळते. त्यानंतर पर्सेसचे सुद्धा कलेक्शन तुम्हाला इथे अगदी ट्रेंडिंगवाल्या ज्या पर्स आहे, मस्त दिसणाऱ्या, क्लासी दिसणाऱ्या, त्या सुद्धा इथे आहेत. स्पेशल असं काही बोलाल?
हॅलो, गुड आफ्टरनून. मी स्मिता, स्मिता's फॅशन वर्ल्ड. आता आमचं नारी शक्तीचं इथे या माझ्याकडे तुम्हाला महाराष्ट्रीयन ज्वेलरीपासून ते ऑक्सिडाइज ज्वेलरीपर्यंत सगळे, हो, ज्याचं पाच हजार बिल होईल त्याला मी एक सुंदरसं गिफ्ट माझ्याकडनं देणार आहे.
फक्त याच्याबद्दल इन्फॉर्मेशन द्या. बरोबर. आज काय ऑफर ठेवली आपण? अरे वा, पाच हजाराच्या गिफ्टवरती, सॉरी पाच हजाराच्या खरेदीवरती छान असं गिफ्ट आहे तुम्हाला.
यस.
जर आपण ह्या टाईपचे क्लासी ब्रासलेट्स इथे बघितले तर ते सुद्धा आपल्याला दिसणार आहेत.
तर पुढे वळूया आपण आता. हा, काय सांगणार आहात?
अँटी तनिषमध्ये माझ्याकडे फिफ्टी प्लस व्हरायटी तुम्हाला भेटतील या.
ओके,
आणि सगळं जे आहे ते एकदम प्रीमियम क्वालिटी आणि कमी रेंजमध्ये भेटेल असं या.
प्रीमियम क्वालिटी आहे, मस्त, छान. तर पुढे वळूया आपण आता, कारण चाळीस साधारण स्टॉल आहेत आणि भरपूर असे स्टॉल आपले राहिलेले आहेत. अरे वा, इथे नाही आहेत अजून कोणी, हरकत नाही. इकडे मावशी आहेत. काय बोलाल आज, काय कलेक्शन आहे?
आज आमच्याकडे गालीचे आणि आसमा गालीचे पट्टे आहे.
तुम्ही काय ऑफर लावली आज?
हो, आज गालीचे कॉटनचे लावले पाचशे ते तीनशे ऐंशीला आहे.
काय ऑफर लावली आहे? ओके, कॉटन गलीच्या वरती तीनशे ऐंशी रुपयाला मिळतो आहे फक्त.
हो, तीनशे ऐंशीला
मार्केटमध्ये किती असतो?
पाचशे रुपयाला आहे.
पाचशे सातशे असा असतो ना. छान. तर बदलापूरकरांनो, छान असे ऑफर्स इथे आहेत. जर तुम्हाला सुद्धा घरासाठी काही प्रोडक्ट्स घ्यायचे असतील तर नक्कीच इथे या. हाय मॅम, कशा आहात?
तर
मस्त. तर पुन्हा एकदा आपण या स्टॉलवर आलेलो आहोत. काय ऑफर लावल्यात आज आपण?
आज आपल्याकडे ऑफर आहेत, कोणती बॅग घ्या, आपल्याकडे पन्नास रुपये ऑफ आहे बॅग्सवर.
अरे वा, छान.
सहाशेची बॅग आहे, साडेपाचशेला आपल्याला मिळणार.
साडेपाचशेला पडेल.
चारशेची बॅग आहे ती साडेचारशेला मिळणार. साडेतीनशेची बॅग आहे तीनशेला मिळणार आहे. अडीचशेची बॅग आहे ती पण दोनशेला मिळणार आहे. आपल्याकडे वेगवेगळ्या पन्नास रुपये ऑफ ठेवलेले आहे.
पन्नास रुपये ऑफ ठेवण्यात आलेला आहे. तर ट्रॅव्हलिंग बॅग पासून सगळ्याच बॅग आपल्याला इथे दिसत आहेत मोस्टली जर आपण बघितलं तर. त्या मोठ्या ज्या बॅग आहेत आपण ट्रॅव्हलमध्ये नेऊ शकतो. छान आणि बरोबर छान छान बॅगचे कलेक्शन्स आहेत इथे. हा,
ही आपल्याकडे लॅपटॉप टाईप बॅग्स आहेत, तर बायकांना लागतो. त्याची बाहेर प्राईस बाराशे रुपये, आपल्याकडे सहाशेला आहे. पण आता त्याच्यावरही पन्नास रुपये ऑफ आहे, त्याच्यामुळे ही साडेपाचशेला आपल्याला तुम्हाला बॅग्स मिळतील.
ओके, म्हणजे साडेपाचशे पर्यंत जाणार. अरे वा,
सगळ्यात चांगल्या चांगल्या बॅग्स आहेत आपल्याकडे. साडेतीनशेची बॅग आहे ती पण तीनशेला मिळणार आहे.
अरे वा. तर म्हणजे पन्नास रुपये ऑफ आहे तुम्हाला सुद्धा इथे हँडबॅग मध्ये. किती हँडबॅग घेतल्या तरी कमीच पडतात अर्थात. तर मग तुम्ही पण या व्हिजिट करा. इथे आपल्याला इयरिंगचं कलेक्शन दिसतं आहे आणि इयरिंग मध्येही आपण काही ऑफ ठेवलेला आहे का सर आज?
नमस्कार मॅडम, आमच्या प्रोडक्टचं नाव मायरा मिस्टिक मेटल्स आहे आणि व्हेरी व्हेरायटीज ऑफ इयरिंग्स आम्ही ठेवतो आहे.
नमस्कार. छान छान.
आणि ऑफर असं आहे की या यापेक्षाही कुठ कुठलाही इयरिंग्स घ्या तुम्ही, टू हंड्रेड ईच.
हा,
आणि बाकी जे आहेत त्या डिफरंट डिफरंट व्हेरायटी आहे, ड्युअल टोन आहे, इंडियन आहे, वेस्टर्न आहे, बाकी जे आहेत त्यावर आम्ही टेन पर्सेंट ऑफ देतो.
टेन पर्सेंट ऑफ देतात.
आणि जर जास्त घेतला म्हणजे मोर दॅन थाउजंड जर तुम्ही परचेस घेतला तर आम्ही further discount fifteen to twenty percent करू शकतो.
हा, बरोबर, अजून थोडंसं डिस्काउंट देणार आहात.
येस.
छान. तर मग तुम्हाला इयरिंगची आवड असेल तर या स्टॉलवरती नक्की या. थर्टी फाईव्ह नंबर, पस्तीस नंबरचा स्टॉल आहे. इकडे जे आहेत तर कोणी दिसत नाही आपल्याला. पुढे जाऊया आपण जर बघितलं आता तर. बदलापूरमध्ये आज जो आहे हा नारी शक्ती उद्योजिका यांचा जो एक्झिबिशन आहे, श्री मारुती देवस्थान जे आहे, आपलं मारुतीचं मंदिर जे आहे त्याच्या अगदी जो हॉल आहे बाजूचा तिथेच हे सुरू आहे. लहान मुलांसाठी सुद्धा तुम्हाला इथे कपडे वगैरे मिळणार आहेत, क्लोथिंग्स आहेत.
हॅलो, आपल्याकडे न्यूबॉर्न बेबीपासून ते सेवन टू एट इयर्सपर्यंत गर्ल्स अँड बॉईज दोघांचे आहेत.
छान. हम्म,
आता समर सीझन चालू असल्यामुळे आपल्याकडे कॉटनचे शर्ट्स आहेत लहान मुलांचे, मुलींचे.
बरोबर. कशी प्राइस लावली आज आपण?
टू हंड्रेडपासून स्टार्टिंग रेंज आहेत. एकदम रिझनेबल रेटमध्ये कपडे आहेत आपल्याकडे.
आणि काही ऑफर ठेवली आज आपण?
ऑफर असं नाही, पण जेवढे पण आहेत ते सगळे रिझनेबल रेटमध्ये.
सगळे रिजनेबल मध्येच आहे.
हां.
तर एकाच छताखाली या आणि सगळी तुम्ही जी आहे फॅमिलीची शॉपिंग तुमच्या करू शकतात. पुन्हा पुन्हा नवीन नवीन स्टॉल आपल्याला नारी शक्तीमध्ये दिसत आहे तिथे. तर कशी असणार आहे प्राइस वगैरे?
हे थ्री हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे, सिक्स फिफ्टी पर्यंत आहेत आपले माथेरानचे.
थ्री हंड्रेड पासून ते सिक्स फिफ्टी पर्यंत स्टार्टिंग आहे. ऑल सायझेस अवेलेबल मिळणार आहेत.
ऑल साईज अवेलेबल आहे. माथेरानचे हँडमेड सगळे.
तर सगळ्या सायझेस अवेलेबल आहे आणि थ्री फिफ्टी पासून स्टार्टिंग सांगण्यात आलेली आहे. स्पेशल फॉर वुमन्सच आहे तिथे फक्त. चालेल, काही ऑफर दुसरी अजून काय?
थ्री हंड्रेड पासून रिजनेबल रेट आहे.
बाय वन गेट वन आम्हाला
Buy one get one next time.
Buy one get वनच्या ऑफर आपण विचारत आहोत. आणि छान असं खरं तर रिजनेबलच आहे जर आपण इथे बघितलं तर. एक छान असं स्टॉलवर आपण पुढे आलेलो अंडर आर एस फिफ्टी. अरे वा, काय आहे स्पेशल?
हे हँडमेड गिफ्ट आर्टिकल्स आहेत, वुलन आणि पेपर. हे कर्टन टाय आहे, सिंगल आणि जोडी.
हम्म
त्यानंतर हे लहान मुलींसाठी रबर आहेत केसाला बांधायचे, pen, pencil pouch, hairband, प्राजक्ताच्या फुलांचा हार.
ओके. हम्म म्हणजे कुठलंही काय प्रोडक्ट पन्नास रुपयाच्या खाली असं काही आहे का?
हो आहे. हे दहा रुपयापासून सुरुवात आहे ते अडीचशे तीनशेपर्यंत.
अरे वा, हँडमेड दिसतात सगळे प्रोडक्ट.
हो, सगळं हँडमेड आहे.
तुम्ही मॉडिफाय केलेत का सगळे कस्टमाइज?
असे बटवे आहेत. हो, पूर्ण मी बनवलं आहे.
छान. तर सगळे काही प्रोडक्ट्स मॅडमनी बनवलेले आहेत, आपल्याला दाखवत आहेत त्या मस्त मस्त कलेक्शन.
त्यानंतर आणि हे अजून एक आहे टाकाऊपासून
हा okay,
best out of waste, प्लास्टिकच्या पिशव्यांपासून.
कशी प्राइस? हा,
हे दीडशे, हे अडीचशे आहे.
अरे वा,
विणलेलं आहे प्लास्टिकच्या पिशव्यांपासून, ज्याचा उपयोग तुम्ही आसन म्हणून पण करू शकता, प्लस टेबल टॉप म्हणून.
किती दिवस गेले तुम्हाला बनवायला?
मी हे दहा दिवसात बनवलेलं आहे.
अरे वा.
<laughs> असे हँडी बॅग्स पण आहेत, तुम्ही बघू शकता.
तर एक महिलांमध्ये कला दिसत आहेत आपल्याला इथे छान छान.
आणि असं हँगिंग आहे आणि हे पेपर आणि वुलनचे कानातले आहेत.
अरे पेपर अगदी स्वस्तात मस्त जे आहे ते छान छान असे प्रोडक्ट्स बनवण्यात आलेले आहे जे तुमच्यासाठी उपयोगी ठरू शकतात. पुढे जाऊया आपण. छान
करुणा डिजाइन से बोल रही हूँ मैं. हम, हमारे पास कुर्तीज है, साढ़े पाँच सौ स्टार्ट होते हैं. बहुत वैरायटी, बहुत कलर्स है. वेस्टर्न आउटफिट भी है.
छान.
इसमें ग्रे में है, वाइट.
प्राइस कशी असणार आहे यांच्या?
ये पाँच सौ है, पाँच सौ का है.
पाच ठीक, फाईव्ह हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे.
हाँ हाँ, ये लखनवी कुर्ती है, ये बारह सौ का है.
हा, लखनौ.
हाँ, ये टू पीस है, ये ग्यारह सौ का है.
ओके, आपण काही ऑफर ठेवली आज?
ये अभी तक तो नहीं, पीछे करेंगे.
तुम्ही कुठून आलेले आहात?
वांगनी.
वांगणीवरून आलात.
ये जीन्स में पहन सकते हैं, शॉर्ट कुर्ती फोर फिफ्टी का है.
तर वांगणीवरून आलेले आहे तिथे जर आपण बघितलं तर. आणि छान असा रिस्पॉन्स द्या बदलापूरकरांनो, कारण बदलापूरमध्ये जे आहे जर आपण बघितलं तर आज खूप असे स्टॉल धारक आपल्याला नवीन दिसत आहे. इथेही आपण बघूया वन पीस मध्ये सुद्धा कलेक्शन दिसत आपल्या. वन पीस मध्ये पण कलेक्शन आहेत.
हाँ, वन पीस भी है, ये ढाई सौ का है. कुर्ती से, शॉर्ट कुर्तीज है.
ठीक आहे, ओके. तर वरती हे सगळे वन पीस आहेत जर तुम्ही बघितलं तर. छान. तर आता सध्या उन्हाळा आहे, बाहेर काही जाऊ नका, नारी शक्ती एक्झिबिशन मध्ये या आणि मस्त. कसे आहात मॅम?
मस्त.
मस्त. तर कॉटनच्या साड्या आहेत आपल्याकडे मस्त छान.
होय,
आज काय ऑफर ठेवली आपण?
टेन पर्सेंट ऑफ आहेत.
टेन पर्सेंट ऑफ ठेवलेला आहे. कलेक्शन बघूया आपण पुन्हा एकदा. छान असा प्रतिसाद मिळत असेल बदलापूरकरांचा, म्हणून आपण पुन्हा आता इथे आहात तर तुम्हीही बघू शकतात.
होय, हे आता नवीन आलेलं आहे मल कॉटन मध्ये, त्याला कलमकारीचा पल्लू दिलेला आहे.
हा,
पूर्ण बॉडी तुम्हाला प्लेन येईल आणि पल्लू कलमकारीमध्ये.
सगळ्यात जास्त कोणता पॅटर्न जातो मॅम आपला?
हे जातात हे, कारण की आमचं कस्टमाइज केलं, आम्ही स्वतः कस्टमाइज केले
किती पॅटर्न दुसरीकडे मिळत नाही कुठे, म्हणून ते जास्त जातात.
नाही आणि कोटा पण हे आम्ही स्वतः कस्टमाइज करतो. हे बघा, आता हे नवीन आलेले पॅचवर्क मध्ये,
तर हे नवीन आलेले पॅटर्न्स बघा मॅडम आपल्याला दाखवत आहेत. काय बोलतात त्यांना?
पॅचवर्क पॅचवर्क
ऑफिस वेअर साठी सुद्धा थोडंसं नवीन काहीतरी पाहिजे असेल तर छान आहे.
लिलन मध्ये आहे, लिलन मध्ये प्युअर कॉटन मध्ये आहेत कलमकारी ब्लॉक प्रिंट.
समर साठी काय स्पेशल? हा,
हे बघा, प्रॉपर कलमकारी. हे लिलन मध्ये बाटिक प्रिंट आहेत. हा पण एक आता नवीन कलेक्शन आलंय प्युअर कॉटन मध्ये.
अरे वा, डिसेंट कलर आहे, जर पाहिजे असेल तुम्हाला तर छान.
याच्यावर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल तुम्हाला.
ओके,
त्यात पण कलर ऑप्शन भरपूर आहेत.
तर समरसाठी स्पेशल असा हा स्टॉल होता महिलांसाठी, तुम्ही पण या. इकडे जाऊया आपण आता. ज्वेलरी दिसते मला परत एकदा जर बघितलं इथे तर छान छान असे प्रोडक्ट दिसत आहेत, ब्लाउजेसचे कलेक्शन दिसत आहेत. प्राइस विचारूया आपण, कशी प्राइस असणार आहे ma'am?
Price two hundred starting आहे आणि मग फोर हंड्रेड अजरक पॅटर्न आहे.
फक्त छान.
तसेच बरेच प्रकारचे ब्र याचे ब्रायडल कलेक्शन्स पण आहे. हे बघा, काथावर कॉटन हँडलूम, हा
इथे लावलेले आहेत काही कलेक्शन, आपण ते नक्कीच बघूया.
कलमकारी इक्कट ए टू झेड आहे. असं सेवलेसमध्ये ब्रायडल कलेक्शन्स पण आहे.
आज काय ऑफर ठेवली आपण? छान. आज काय ऑफर ठेवली आपण?
माझ्याकडे ऑफर आहे टू थाउजंडवरती शॉपिंग केल्यावर असं छान असं एक हे.
काहीतरी सरप्राइझिंग गिफ्ट.
हो, सरप्रायझिंग गिफ्ट पण आहे. आणि हे बघा, ब्रासचे असेही आहे
अरे वा, छान. तर टू थाउजंडची खरेदी केल्यावर तुम्हाला छान छान असे गिफ्ट इथे मिळणार आहेत. जर तुम्ही बघितलं तर दोनशे रुपयापासून ब्लाउजेसचे कलेक्शन इथे स्टार्ट होतात. जसे पाहिजे तसे डिझायनर ब्लाउजेस पासून तुम्हाला सर्व काही प्रकारचे ब्लाउजचे कलेक्शन इथे मिळणार आहेत.
कलेक्शन्स.
हँडलूम कलेक्शन पण इथे आहे. त्याचबरोबर कॉमन कलर जे असतात व्हाईट, ब्लॅक, त्या टाईपचेही तुम्हाला इथे कलेक्शन मिळणार आहेत. साईजेस सगळे अवेलेबल आहेत, सगळ्या साईज सुद्धा अवेलेबल आहे.
हो, साईज अवेलेबल आहे.
पुन्हा एकदा आपण एक ज्वेलरीच्या कलेक्शन वरती आलेलो आहोत. छान मोत्यांच्या ज्वेलरी पासून सगळंच काही मिळणार आहे आपल्याला.
माझं नाव देवयानी कळसकर. माझ्याकडे तुम्हाला ट्रेडिशनल सगळे ज्वेलरी बघायला मिळेल. माझ्याकडे स्टार्टिंग ट्वेंटीपासून इयरिंग्स आहे, म्हणजे ज्वेलरी स्टार्ट आहे.
छान. हम्म. यांच्या कशा प्राइस असणार आहेत?
आता हे बघा, हे डायमंडचे आहेत, हे फोर नाईन
ओपन करूया आपण. सध्या खूप ट्रेंडिंगला चाललेले आहेत जर आपण बघितलं तर.
हे फोर नाईन्टीला आहे with earring, thirty six long आहे.
ओके, हे बघा, मस्त मस्त कलेक्शन्स आहे. ते पार्टी वेअरसाठी छान दिसतात अगदी.
हे फोर नाईन्टीचं आहे. त्यात तुम्ही जर हे असे बघाल, हे थ्री नाईन्टीला आहे, त्यात सुद्धा विथ इयरिंग आहे.
हा,
हे सगळे असे मॅट फिनिशमध्ये, मायक्रोमध्ये असे सगळे आहेत. माझ्याकडे नथसुद्धा तुम्हाला हंड्रेडपासून स्टार्टिंग मिळेल.
संपूर्ण ज्वेलरी कलेक्शन्स आपल्याला इथे दिसत आहे. म्हणजे तुम्ही एका छताखाली तुम्हाला सगळी काही शॉपिंग करायला मिळणार आहे. हा मॅम,
नमस्कार, माझं नाव सुरेखा शिंदे. कोरियन कोरियन एक्सेसरीचं कलेक्शन आहे माझ्याकडे.
काय काय कलेक्शन आहे आज? अरे वा.
हे एक क्लिप्स आहे, शंभर रुपयापासून साडेतीनशे चारशे रुपयापर्यंत आहे.
हम्म. ओके.
अनब्रेकेबल आहे, डायमंड वगैरे पडत नाही आहे. हे ब्रॉच आहे वेगवेगळ्या प्रकारचे.
हम्म. नवीन नवीन ब्रॉचचे कलेक्शन मिळतात. स्पेशली जर तुम्ही मेकअप आर्टिस्ट वगैरे असाल तर हेअरस्टाईल करण्यासाठी छान आहे.
हे हे बो बो क्लिप्स आहे.
ओके,
याच्यामध्ये सुद्धा माझ्याकडे शंभर रुपयापासून साडेपाचशे सा रुपयापर्यंतचं कलेक्शन आहे.
बरं,
हे अजून एक नवीन क्लचर आहे.
न्यू काहीतरी बघतोय आपण आता.
अजून आंबाडा क्लिप्स आहे.
हम्म.
हे क्लिप्स आहे. नंतर हे केस टाक, याच्यामध्ये केस गोळा करून टाकले की आंबाडा क्लिप्स होते.
ओके, छान.
तर आंबाड्यामध्ये हे सुद्धा एक वेगळा हे हे तीनशे साडेतीनशे रुपयापर्यंत आहे.
कशा प्राइजेस आहे त्यांच्या, जसं घेतलं तसं? ओके,
हे दीडशे रुपयाला आहे.
ठीक.
वेगवेगळे आहे.
वेग
आणि हे बनाना क्लिप्स पण आहे वेगवेगळ्या प्रकारचे. हे क्लिप्स आहे.
ब्रॉच बरोबर सगळे काही क्लचेस जे आहेत आपल्याला इथे मिळत आहेत.
हे एक नवीन आहे बो फुल बो फुल.
हा, ओके, ठीक.
अशा वेगवेगळ्या प्रकारचं भरपूर वेगळं आहे. लहान मुलांसाठी सुद्धा आहे.
तर मग तुम्ही पण या. लहान मुलांसाठी सुद्धा कलेक्शन आहे. परत एकदा नवीन स्टॉलवर आपण आलेलो आहोत. हाय मॅम, नमस्कार.
नमस्कार.
काय स्पेशल आज
आज माझ्याकडे लहान मुलांसाठी आहेत, जे व्हॅकेशनमध्ये मुलं करू शकतील.
दाखवा आम्हाला नक्की. हा,
हे अशा पद्धतीचं आहे. हे स्टोन आहेत जे तुम्ही इथे बॅक साईडला आहेत.
ओके, हा, हम्म,
याला गम आहे जो तुम्ही ह्याला चिटकवू शकता. प्रत्येक पार्ट्स थोडा थोडा काढून काढून हे चिटकवायचं आहे.
ओके.
त्याच्यानंतर आपल्याकडे हे असे रेडीमेड,
कशी प्राइजेस आहे यांची?
याची टू हंड्रेड प्राइस आहे.
Two hundred.
हा,
ओके, तुमच्या हातात जे आहे त्याची?
याची वन फिफ्टी प्राइस आहे.
ठीक.
आणि हे मधुबनी पेंटिंग आहे.
हे काय आहे?
हा, हे स्टिक आहेत.
ओके, हा,
याच्यामध्ये एक मास्टर स्टिक आहे, ज्या मास्टर स्टिकने ह्या बाकीच्या स्टिक आपल्याला उचलायच्या आहेत. अशा पद्धतीचं आहे.
फोडलेला आहे एखादा?
नाही, फोडून दाखव.
ठीक, हा दाखवा फोडून. तर आपण नवीन कलेक्शन बघत आहोत, कारण आता सध्या समर सीझन स्टार्ट झालेला आहे आणि लहान मुलांना जर खेळण्यासाठी काही तुम्हाला प्रोडक्ट्स हवे असतील तर हा वन ऑफ the best इथे आपल्याला ऑप्शन दिसत आहे. आता मॅडम आपल्याला दाखवत आहेत की कसं काय करायचं. मुलांना नवीन नवीन काहीतरी पाहिजे असतं. ठीक आहे, या टाईपमध्ये आहेत, हरकत नाही बस. तर तुम्ही बघितला या टाईपची एक ऍक्टिव्हिटी आहे मुलांसाठी इथे.
त्याच्यानंतर हे सापशिडी आहे, लुडो आहे.
बरोबर, सापशिडी वगैरे आहे, सगळंच काही छान.
हा, आणि हे पण आहे. हे बघ,
हा, हे काय आहे?
किचन आहेत जे घरामध्ये बस हे किचन बनवू शकता.
बरोबर.
फ्रीज मॅग्नेट्स आहेत.
हम्म.
ओके.
हे असे फ्री सगळं मटेरियल आहे, फक्त मुलांना एक पेंटिंग करण्यासाठी आणि करमणुकीसाठी आहे.
हा, बरोबर.
अजून हे असे क्लॉथ पेंटिंग आहे, पाऊच आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला स्केच पेन आणि ते दिलेले आहे.
हम्म.
एक मिनिट.
तर मग हे स्पेशल शॉप आहे छान, तुम्ही पण इथे या स्टॉल वरती. पुढे जाऊया आपण आता. पुन्हा लहान मुलांसाठी आहे, मोठ्यांसाठी आहे. खरं तर मोठ्यांनाही आवड असते याची, बरोबर, सगळ्यांना आवड असते.
सगळे सगळ्यांना आहे हाय. हां, आणि आमच्याकडे कस्टमाइज होतं, फोन चाम, ब्रेसलेट, की चेन वगैरे सगळे बनवून देतो आणि बनवून पण ठेवलेली सगळे आम्ही होममेडचे आम्ही बनवलेले बॅग्स वगैरे.
काय काय आहे आपण? हा हा, छान, होममेड आहेत सगळं. छान आहे बघा सगळं मॅडम त्यांनी घरीच बनवलेलं आहे मस्त. खूप वेळ लागला असेल ना हे सगळं बनवायला?
हो हो, वेळ लागतो आम्हाला, आता काय सवय झालाय.
तर खूप मेहनत खूप आहे इथे. आणि ह्याच मटेरियल पासून बनलेलं आहे सगळं थोडं थोडं. म्हणजे तुम्ही इथून मटेरियल नेऊ शकतात जर तुम्हाला हे आता जर बघितलं तर उन्हाळा स्टार्ट झालेला आहे आणि असे काही प्रोडक्ट्स घ्यायचे असतील तर नक्कीच या. बोलणार काही?
आणि घडेल आम्ही रेडीमेड आणलेले फक्त, आता ते मागत होते म्हणून आणलेले, बाकी सर्व सगळे आम्ही बनवलेले.
हम्म. ओके, हा रेडीमेड, हा हरकत नाही, बरोबर. तर मस्त
आणि आता समर वेकेशन सुरू आहे, म्हणजे कस किड्ससाठी हो नाही, किड्ससाठी ऍक्टिव्हिटी सुद्धा आहे आणि रॉ मटेरियलही आम्ही देतोय आता.
जाणारच नाही, देत आहेत. तर कुठलेही रॉ मटेरियल तुम्हाला लागलं तर तुम्ही नक्कीच इथे येऊन यांच्याशी संपर्क करा, तुम्हाला मिळणार आहे. पुढे जाऊया. अगदी काही स्टॉल रिमेनिंग आहेत पण सगळे स्टॉल आज छान नवीन दिसत आहेत आपल्याला. नमस्कार.
आपण ग्रीन लीफ हर्बल्स या नावाने स्किन केअर आणि हेअर केअर प्रोडक्ट बनवतो, ज्याच्यामध्ये सोप्स वगैरे आहेत, ट्रीटमेंट सोप्स आहेत, बाथ सो सोप्स आहेत, लिपस्टिक्स आहेत, फेस पॅक वगैरे आहेत, शॅम्पूज आहेत आपले, हेअर ऑइल आहेत, फेस वॅक्स वगैरे सगळं टोटल आहे.
ओके. हम्म.
आणि हे पूर्ण दोन वर्षाच्या मुलांपासून आपण पूर्ण केमिकल फ्री आहे, वापरू शकतो.
ना बरोबर, छान, धन्यवाद. तर इथे सुद्धा जर बघितलं आपण तर आपल्याला ब्लाउजेस वगैरे दिसत आहेत.
नमस्कार, मी पौर्णिमा गायकवाड. माझे रेडीमेड ब्लाऊज आणि मॅक्सी वगैरे नाईट ड्रेसचा स्टॉल आहे आणि प्लस माझ्याकडे माझ्याकडे ओरिफ्लेमचे प्रोडक्ट्स आहे, जे ओरिफ्लेम ब्रँड आहे आपला, इंटरनॅशनल ब्रँड आहे, त्याचे प्रोडक्ट्स पण माझ्याकडे आहेत.
छान, थोडं मोठ्याने. हा, ओके, हा, छान,
तर पाहिजे ते आपण घेऊ शकता स्टॉल.
ओके. नक्कीच यायचं आहे तुम्ही सुद्धा. पुन्हा एकदा आपण इथे येऊया. जर आपण बघितलं डिझायनर ब्लाउज ब्लाउजेसच्या कलेक्शन पासून ओरिफ्लेमचे प्रोडक्ट वगैरे सगळं काही आपल्याला इथे मिळतंय. तर थोडंसं आपण जर त्या साईडला बघितलं तर झूम करून बघूया आपण. मॅडमचा सत्कार वगैरे करण्यात येतो आहे. खरं तर अशा ज्या महिला उद्योजिका असतात त्या कितीतरी महिलांना प्रोत्साहन देत असतात आणि त्यांची उपस्थिती प्रमुख आपल्याला आज इथे दिसली आहे आणि त्यांचाच जो आहे नारी शक्ती उद्योजिकातर्फे सत्कार होतो आहे. लवकरच आपण जे बाकीचे दोन स्टॉल आहेत तिथेही येऊया. सो पुढे जाऊया आपण.
तर नारी शक्ती उद्योजिकाच्या माध्यमातून जर आपण बघितलं तर एन आर्मी ब्रँडच्या व्हॅलियंट फ्रेम आयकॉनच्या अंजली साखरे मॅम यांचा आता सत्कार इथे होतो आहे नारी शक्ती उद्योजिकातर्फे. नारी शक्ती उद्योजिकाच्या ज्या फाउंडर आहेत म्हणजेच आयोजिका आहेत वनिता मॅम यांच्या हस्ते. तर आपण जर बघितलं तर बदलापूरमध्ये इथंच ठेव ना, छान अशी भेटवस्तू देण्यात येत आहे मॅडमला इथे. बदलापूरकरांना तुम्हाला हा उपक्रम कसा वाटतो आहे नक्कीच सांगा. एक्झिबिशनला नक्कीच भेट द्या. आज, उद्या आणि परवा असं हे एक्झिबिशन असणार आहे. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर C M O and teas founder Jyoti Badekar ma'am यांचा सुद्धा जो आहे नारी शक्ती उद्योजिकातर्फे वनिता मॅम यांच्या हस्ते जो आहे इथे सत्कार आपण बघत आहात. C M O and teas founder Jyoti Badekar ma'am. तर काही स्टॉल आपले आता राहिलेले आहेत तर आपण ते नक्कीच कव्हर करूया. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. आज खूप असे स्टॉल आपल्याला नवीनही दिसत आहे आणि काही स्टॉल असे आहेत ज्यांना खूप प्रतिसाद मिळतो म्हणून आपल्याला परत ते स्टॉल दिसत आहेत. तर तुमचं काही राहिलं असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच इथे या आणि खरेदी करा. खणाचे वगैरे प्रोडक्ट्स आपल्याला इथे दिसत आहेत. नमस्कार मॅम, हाय सेलिंग प्रोडक्ट कोणता आहे आपला?
माझं हाय सेलिंग प्रोडक्ट हे आहे.
ओके, कमळाचे फुल टाईप.
कम हां, ह्याच्यात मार्गशीर्षचा कलश ठेवू शकता, समई ठेवू शकता, एखादी स्वामींची गणपतीची मूर्ती ठेवू शकता, अदरवाईज होम डेकोर म्हणून ठेवू शकता आणि आपले सगळे प्रोडक्ट वॉशेबल आहे.
हा, छान
त्याच्यानंतर माझ्याकडे ह्या हॉट सेलिंग प्रोडक्ट आहेत, जास्त करून वास्तुशांतीसाठी वगैरे गिफ्ट देऊ शकता तुम्ही. अशा फ्रेम आहेत. आणि रुखवातीमध्ये ठेवायला माझं सगळं कलेक्शन आहे पारंपरिक. आता लग्नसराई चालू आहे, त्यामुळे रुखवातीमध्ये ठेवायला माझं सगळं कलेक्शन. ते तोरण आहे.
छान, सगळे काही कलेक्शन्स आपल्याला इथे दिसत आहे. पुढे येऊया आपण आता. खाण्यापिण्याचे छान छान असे पदार्थ आपल्याला दिसत आहेत. तर आज काय ऑफर ठेवल्यात आपण?
हां, आज वेगळं असं एक आहे, सगळे पदार्थ प- पहिलेच आहेत मालवणातले, पण आज नवीन म्हणजे पुरण केलेलं आहे.
बरोबर, हे माय हा नवीन बघूया.
पुरणपोळीचं पुरण आहे तयार, ते फक्त भिजवायचं आणि एक दहा मिनिटात पोळी तुमची तयार होते. त्याचप्रमाणे हिरवा मसाला म्हणून आहे, तो पण एक नवीन प्रकार आहे. त्यात कढीपत्ता, लसूण, कोथिंबीर असं सगळं पुदिना तयार केलेला आहे.
बरोबर,
एखाद वेळेस तुमच्याकडे भाजीला कोथिंबीर किंवा घरात एखादा दोन पदार्थ नसतील, तुम्ही हे भाजीसाठी वापरू शकता, त्याची चव पदार्थ चांगला लागते.
छान, धन्यवाद. एकदा बघूया मॅडम काहीतरी महत्वाचे अनाउन्समेंट करत आहेत.
त्या लेवलपर्यंत पोहोचायचं आहे विचारांनी. आपण तेवढे मोठे संस्थापिक आहोत आणि व्यावसायिक आहोत. ही विचारधारणा, ही शिडी तुम्हाला लवकरात लवकर खूप.
बनवेल. त्यामुळे या सगळ्या विचारांना आमंत्रण आहे. तीस तारखेला होणाऱ्या महाराष्ट्र दिना महाराष्ट्र सभेला वनिता मॅडमना आपण बोलवलेलं आहे. मुळात नारी शक्तीला आवर्जून आमंत्रण आहे आणि नारी शक्ती ही इतर महिलांना प्रभावित करते, म्हणून आपण या कार्यक्रमात नारी शक्तीचा फार मोठा सन्मान करणार आहोत. तर ह्या नारी शक्तीसाठी तुम्ही सर्वांनी वनिता मॅडमला सपोर्ट करावा.
तेवढंच राहू दे छोटं.
तुमची एकजूट जी आहे ती ह्या पुरस्काराला खूप उत्तम आधार देईल. त्यामुळे नारी शक्तीला जुडणं आणि जुळून राहणं हे आता तुमच्या हातात आहे. बरेचसे असे उपक्रम बदला बदलापूर बाहेर नेऊन आपण ह्या एक्झिबिशनला एक वेगळं स्वरूप देऊ अशी खात्री वनिता मॅडमला दिली आहे की आपण एक वेगळ्या उंचीचा लेवलवर जाऊया सगळ्यांनी.
पण आपण नेहमी नेहमी नाही करायचं झूम आउट, एकच राहू द्यायचं. दोन दोन मिनिटाला करतो सर मग
एक स्पेसिफिक थीम फॉलो करूया, एक स्पेसिफिक अटायर फॉलो करूया आणि हा जमाव एक
आता नाही होणार ते, पण तेवढंच होतं.
फ्रेम कुठं चाललंय तुझे?
खूप सुंदररित्या आपण अजून पुढे मांडू शकतो.
तो व्हिडिओ कुठं आहे? फ्रेम.
तर तुमच्या सह सहकार्याची खरंच गरज लागेल, कारण त्या तुमच्या सहकार्याशिवाय वनिता मॅडम काही करू शकत नाही ऑफकोर्स. आणि खरंच मला खूप आवडलं, सगळ्या युनिक आहेत, सगळ्यांचे ब्रँड्स खूप युनिक आहेत. प्रमोशन तुम्ही करत राहा, डिजिटली काही तुम्हाला वर्कशॉपची किंवा काही म्हणतात की शिकण्याची काय आहे सेल्स मार्केटिंग, ऑफकोर्स आमच्या ज्योती मॅडम आहेतच त्याच्यामध्ये एक्सपर्ट, सो डिजिटली काही हेल्प लागेल किंवा वर्कशॉप्स लागेल त्याच्यासाठी सुद्धा आपण नारी शक्तीला सपोर्ट करणार आहोत. म्हणूनच आज ही नाळ जोडली आहे. भविष्यात येणाऱ्या बऱ्याच प्रकल्पात आपण एकत्र राहून पुढे जाऊ असं मला वाटतं. तर तुम्ही सगळे आहात का बरोबर? आवाज जोरात पाहिजे, जेवलं की नाही? Thank you so much. आणि खरंच बदलापूर मस्त आहे, मला खूप आवडलं. पुन्हा यायला आम्हाला लवकर आवडेल. आणि असं जसं समरचं आहे त्याच्या मी जसं बोलले की चाळीस नाही चारशेचे स्टॉल आपल्याला रेनी सीझनमध्ये पाहिजे, म्हणजे पावसाळ्यात पण तो पाऊस पडू दे स्टॉल्सचा, अशी आम्हाला आमची विनंती आहे, तुम्ही ते करणार आणि आम्हाला नक्की पुन्हा बोलवणार.
तर पुन्हा एक नवीन स्टॉलवर आपण आलेलो आहोत. नमस्कार मॅम, आज कसे ऑफर ठेवले आहेत, काय काय Products आहेत?
Thank you, thank you so much.
मेरे pass three piece, two piece kurta set, short kurti, long kurti, silk के कपड़े, कॉटन के कपड़े हैं.
okay, तर जर आपण बघितलं तर छान असे प्रोडक्ट्स आपल्याला इथे दिसत आहेत. कुर्तीचे कलेक्शन आहे. आता छान उन्हाळा चालू झालेला आहे, तर तुम्ही नक्कीच या आणि इथे एका छताखाली शॉपिंग करा. चॉकलेटचे वगैरे फक्त आठ रुपये, आठ रुपये. काय आहे नेमकं काय आठ रुपये?
रसमलाई चॉकलेट्स आहे, कॅरमल चॉकलेट्स आहे, परत शुगर फ्री व्हरायटी पण आहे, डेट्सचे चॉकलेट.
छान, लहान मुलांसाठी स्पेशल आहेत, मोठ्यांसाठी लहान मुलांसाठी छान.
हो.
जर आपण बघितलं तर सगळेच आपल्याला मिनी बार्स वगैरे, त्यानंतर शुगर फ्री आहे ते चॉकलेटचे. चॉकलेटचं स्पेशल कलेक्शन आपल्याला इथे दिसतं आहे. जर आपण बघितलं तर लक्स चॉकलेट्स सिंगल चॉकलेट आठ रुपयापासून आहे. त्यानंतर इथे जर आपण नजर टाकली तर pack of mix one forty रुपीजचा आहे. तर मग तुम्ही पण या आणि नक्कीच इथे व्हिजिट करा. शेवटचा स्टॉल आहे आपला आणि अतिशय छान स्टॉल दिसतोय.
सुरेखा सोनावणे. मी होममेड ज्वेलरी बनवते, खण फॅब्रिक, लाईट वेट आहे.
नमस्कार ओके, ट्रेंडिंग वाला काढलाय तुम्ही अक्षरशः.
हो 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 खूप लाईट वेट आहे आणि
तुम्ही बनवला ते? अरे वा, लाईट इन वेट आहे. कशी प्राइस ठेवली आपण यांची?
थ्री फिफ्टी फोर हंड्रेड असं वेगवेगळे प्राईज आहे प्रत्येक.
वेगवेगळे, म्हणजे तुमच्या साडीनुसार मॅचिंग तुम्ही घेऊ शकता.
हो हो
छान. आणि जर एखाद्याला कस्टमाइज करून पाहिजे असेल तर ते पण देतात तुम्ही, जसं पाहिजे तसं.
हो.
छान. तर आज काही ऑफर ठेवलेत?
हां, कमी करून देईल असं.
कमी करून. छान, रिजनेबल प्राइस होऊन जाईल तुम्हाला. नक्की या, बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. थोडंसं मॅम आहे तिथे पुढे काहीतरी बोलताय आपल्याला, आपण बघूया आणि इथे थांबूया.
सगळ्यात आधी तुमच्या सगळ्यांचं कॉंग्रॅच्युलेशन, खूप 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 अभिनंदन, because you are the action takers. Action takers are the achievers. आम्ही नेहमी बोलतो आणि हेच रियालिटी आहे की तुम्ही जे करताय ते अशाच पद्धतीने करत राहा, करत राहा, करत राहा, because ह्या जर्नीमध्ये ना सक्सेस एंड आहे, but it is a journey जे तुम्ही करताय, हा प्रवास आहे आणि या प्रवासामध्ये स्पीड ब्रेकर जे आहे ते येत राहणार, तुम्हाला अडथळा येत राहणार, तहान लागणार, कस्टमर कधी येणार कधी नाही येणार, पण मैं झुकेगा नहीं साला, हा ॲटिट्यूड ठेवायचा. काय बेटा, आपण पुष्पा म्हणायचं थोड्या वेळासाठी की कुछ भी होने दो, मुझे मेरे एम तक पहुंचना है, मुझे मेरे जो सपने हैं, मेरा जो टैलेंट है, मेरी जो खूबी है, उसको मुझे बदलापुर के पूरे मार्केट तक पहुंचाने का है. सिंपल शुरुआत यहाँ से हुई है, बाकी पूरा महाराष्ट्र अपना है, पूरा विश्व अपना है. विजिता मॅमचं मी अगेन एकदा कॉंग्रॅच्युलेट करेन, त्यांनी खूप सुंदर इनिशिएटिव्ह घेतलेला आहे तुमच्या सर्वांच्या सहकार्याने. असंच त्यांना तुम्ही सपोर्ट करत राहा, त्याही तुम्हाला सपोर्ट करत राहतील आणि ही जी आपली युनिटी आहे हीच आपली.
व्हिडिओ जर्नलिस्ट राजसह प्रतिनिधी स्वप्नाली, धन्यवाद.